सैन्य दलातलं करिअर हे खरंच खूप जबरदस्त करिअरचं ऑप्शन आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शाखा आयोजित बदलापूर शहरातील इयत्ता 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आज इथे पार पडत आहे.
पण दुर्दैवाने असं होतं की आपल्या या जलद लढणीच्या देशामध्ये मुलांना सुद्धा त्याबद्दल खूप माहिती नसते.
नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर.
खरंच किती ग्रेट करिअर आहे, किती जबरदस्त मोठी संधी असू शकते.
भरपूर अशा विद्यार्थ्यांचं जे आहे आता सध्या गुणगौरव सोहळा इथे पार पडणार आहे. अर्थात आपण अजय राजा हॉलमध्ये आहे.
तुम्ही इंजिनियर झाला तरी पण सैन्यदलात करिअर करू शकता, तुम्ही डॉक्टर झाला तरी पण तुम्ही सैन्यदलात करिअर करू शकता.
किशोर पाटील सर आपल्यासोबत असणार आहे, त्यांच्याशी आपण चर्चा करूया. नमस्कार सर.
या सगळ्याच्या सगळ्या लोकांना पुढे जाऊन देशाची सेवा करण्याची संधी असते, पण आपल्याला याची माहिती नसते आणि त्यामुळे योग्य मार्ग मिळत नाही.
अर्थात खूप प्रचंड प्रतिसाद आहे. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी अर्थात खूप छान असा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. आज या प्रसंगी काय बोलाल?
नक्कीच आज आम्ही 10वी आणि 12वी विद्यार्थ्यांचा जे चांगल्या मार्क्सने उत्तीर्ण झाले त्यांच्यासाठी गुणगौरव सोहळा ठेवला आहे.
बऱ्याच वेळा असं होतं की दरवर्षी आम्ही जेव्हा NDA परीक्षेबद्दल बघतो, SSC परीक्षेबद्दल बघतो, त्यावेळी आपल्याकडनं या परीक्षांचा फॉर्म भरणाऱ्या लोकांची संख्या खूप जास्त असते,
त्याचं कारण असं की बदलापुरात चांगले विद्यार्थी घडावे, शिक्षणाला वाव मिळावा आणि शिक्षणातून जे पण विद्यार्थी पुढे जाऊन मोठे होतील त्यांचा नक्कीच अभिमान बदलापूरकरांना असेल आणि बदलापूर हे शैक्षणिक क्षेत्रात अग्रेसर असावं हाच हेतू आहे आणि यासाठी आम्ही आज इथे गुणगौरव सोहळा ठेवलेला आहे.
पण प्रत्यक्ष परीक्षा उत्तीर्ण झालेली मुलं मात्र आपल्याकडच्या भागातनं खूप कमी असतात. याचं कारण काय असतं? याचं नेमकं कारण हे आहे, मग आपल्या इकडे एक नेहमीच मी म्हणतो टुनटुन वाजवलं जाते, एक नेहमी कायम वाजवली जाते.
सर, गुणगौरव सोहळा बरोबरच जर आपण बघितलं तर मार्गदर्शन शिबिर सुद्धा आता इथे सुरू आहे.
आपल्या लोकांना एक घाणेरडी सवय आहे.
मार्गदर्शन करत आहेत विद्यार्थ्यांना, तर कसं रूपरेषा असणार आहे कार्यक्रमाची आज एकंदर?
दुर्दैवाने असं म्हणतात आपली लोक की आमच्याकडच्या मुलांना योग्य वेळी मार्गदर्शनच मिळत नाही.
उद्देश हाच आहे की काही मुलं असतात, त्यांचे आई वडील तर त्यांना मार्गदर्शन करतच असतात, त्यांचे मोठे भाऊ असतील किंवा आजूबाजूचे जे लोक असतात त्यांना मार्गदर्शन करत असतात, पण योग्य मार्गदर्शन झालं पाहिजे आणि योग्य मार्गदर्शन करण्यासाठी इथे करिअर मार्गदर्शन शिबिर ठेवलं आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना आज आपण 10वी 12वी किंवा ग्रॅज्युएशन पूर्ण केल्यानंतर आपण कुठल्या क्षेत्रात काम केलं पाहिजे, कुठल्या क्षेत्रात प्रावीण्य मिळेल आपल्याला, तर त्यासाठी योग्य असं मार्गदर्शन मिळणं गरजेचं असतं.
लहानपणी आमच्याकडच्या मुलांना योग्य मार्गदर्शन मिळालं असतं तर कदाचित आमच्याकडची मुलं सुद्धा त्या उच्च पदावर जाऊ शकतात. कोणी म्हणाले तुम्हाला मार्गदर्शन मिळाल्यापासून? इंटरनेटवर सगळी माहिती उपलब्ध आहे. तुमच्या आजूबाजूला कितीतरी अशा करिअर अकॅडमीज आहेत त्या खरं तर या स्पर्धा परीक्षेबद्दल तुम्हाला माहिती देऊ शकतात. पण दुर्दैवाने असं होतं की ना मुलं या परीक्षांबद्दल माहिती घेण्यासाठी उत्सुक असतात आणि बऱ्याच वेळा पालकांचा
त्यासाठी ते मार्गदर्शन शिबिर ठेवलेलं आहे.
सर, आज 1 लाख दर्शक संख्या तुम्हाला बघते आहे, त्याच्यामध्ये तरुण पिढी सुद्धा आहे.
असा ॲटिट्यूड असतो की आम्ही फक्त आमच्या मुलांची फी करू, काय तो खर्च करू, आम्ही माहिती नाही घेणार.
भरपूर विद्यार्थ्यांनी 10वी 12वीचे पेपर सुद्धा पास केलेले आहेत. त्यांना एक मार्गदर्शन म्हणून आज काय आव्हान आहे?
जर इथे पालक भरपूर उपस्थित असतील तर त्यांना मुद्दामून माझं हे सांगणं आहे, तुमच्या मुलांचं करिअर जर सर्वोत्तम करायचं असेल, ज्या फील्डमध्ये तुम्हाला त्यांना पाठवायचंय किंवा ज्या फील्डमध्ये मुलांना जायचे आहे त्या फील्डबद्दल तुम्ही आधी माहिती करून घ्या.
सर्वांनाच बदलापुरातील सर्वच विद्यार्थ्यांना मार्गदर्शनासाठी शिबिर ठेवलेलं. आणि कसं असतं, सगळेच कार्यक्रम राबवतात, पण काही कार्यक्रम असे असतात जे खरोखर समाजाच्या उपयोगातले असतात. आज हे शैक्षणिक क्षेत्रामध्ये कुठलं तरी काम केलं पाहिजे या उद्देशाने एक कार्यक्रम ठेवलेला आहे आणि मुलांना मार्गदर्शन केल्यानंतरच ते पिढी घडते.
त्या फील्डबद्दल तुम्हाला सर्वोत्तम माहिती असायलाच पाहिजे. कशा होतात परीक्षा, काय अपॉर्च्युनिटीज असतात याची पालकांनी सुद्धा माहिती करून घ्यायची असते.
पिढी घडवण्यासाठी आपण मार्गदर्शन केलं पाहिजे.
आणि ते न झाल्यामुळे खरं तर बऱ्याच वेळा पालक आणि मुलं दोन्ही दिशाहीन झाल्यासारखे वाटतात आणि त्यामुळे यशस्वी होणाऱ्या विद्यार्थ्यांचं प्रमाण कमी असतं.
त्यांना मार्गदर्शन करण्याबरोबरच त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून त्यांना थोडं उत्तेजनार्थ काहीतरी आपण द्यावं आणि त्यांचा इथे एका व्यासपीठावर सत्कार होईल याच्यात त्यांना खूप मजा मिळते, म्हणूनच हा प्रयत्न आहे माझा.
तर अर्थात महिलांची सुद्धा इथे उपस्थिती आपल्याला दिसते आहे.
विद्यार्थ्यांनो, जर तुम्हाला 12वी नंतर NDA परीक्षा द्यायची असेल तर त्याची तयारी तुम्हाला आता जर 10वी झालेले विद्यार्थी असेल तर आत्तापासून या क्षणापासून या परीक्षांचा विचार करायला
मॅडम, आज काय बोलाल? आज कसं वाटतंय? आज कसं वाटतंय, काय बोलाल? आज एवढ्या मुलांचा जो आहे सत्कार इथे होणार आहे.
आनंदच वाटणार, कारण की आपल्या गावातली मुलं एवढे चांगला अभ्यास, म्हणजे पुण्याच्या तोडीला चांगला आपल्या गावात असायचं.
लागेल. जर तुम्ही 2 वर्ष मेहनत केलात, त्याच्यामधलं मॅथ्स हा जो पार्ट आहे, त्याच्यानंतर सायन्सचा जो पार्ट आहे तो थोडासा टफ आहे.
म्हणजे आता हे गाव नाही राहिलं, आम्ही रायगड समोर हे गाव होतं, आणि आता हे खरोखर मुलं पण गाव तर मोठं झालं, शहरीकरण झालं, पण मुलं सुद्धा तेवढी.
म्हणजे फक्त मी परीक्षा केली किंवा फक्त कोणता तरी कोचिंग क्लास जॉईन केला आणि मी परीक्षा पास झालो असं होत नाही, त्याच्यासाठी मेहनत करायला लागते आणि ती जर तुम्ही मेहनत केली तर तुमचं
उत्कृष्ट अभ्यास करतोय आणि व्यवस्थित करतोय आणि त्यांना अजून प्रोत्साहन मिळावं हा
मुलांसोबत आज मुलींची सुद्धा प्रचंड इथे उपस्थिती दिसते आहे.
आयुष्य खूप सुंदर असेल एवढं नक्की.
प्रत्येक क्षेत्रात मुली पण पुढे जात आहेत. एक स्त्री म्हणून काय मार्गदर्शन कराल?
ज्या लोकांना कदाचित मिलिटरीमध्ये जायचं नसेल किंवा या तिन्ही सेवा दलांमध्ये जायचं नसेल, त्यांच्यासाठी पुन्हा आणखी एक देशसेवा करण्याची किंवा राष्ट्रीय सेवांमध्ये जाण्याच्या अनेक संधी उपलब्ध आहेत तुमच्याकडे.
म्हणजे अक्षरशः मुली मुलांपेक्षा एक पाऊल पुढे, आपल्या इथे तरी मुलांपेक्षा एक पाऊल म्हणजे जवळ मुंबई बोर्डावरच बघा, म्हणजे मुली एक पाऊल पुढे मुलांपेक्षा.
आणि ज्यांना सेना दलामध्ये जायचं नाहीये त्यांना
चांगली गोष्ट आहे, जरा अभिमान वाटतो तेवढ्या गोष्टीचा आणि तो त्यांचा पण उत्साह वाढावा, त्यांना अजून उत्साह वाटावा की नाही बाबा आपण जर केलं तर अजून चांगलं होऊ शकतं.
दैनंदिन आपल्या सिव्हिल लाईफमध्ये सुद्धा देशसेवा करण्याचे खूप जबरदस्त करिअर अपॉर्च्युनिटी तुमच्याकडे आहे.
त्यांना जर 80% मिळालं तर मला 90% का मिळणार नाही?
आणि ती म्हणजे UPSC सारखी परीक्षा देऊन तुम्ही IAS अधिकारी, IPS अधिकारी, Indian foreign service, Indian revenue service
म्हणजे त्यांच्यात एक ईर्ष्या निर्माण व्हावी हा उद्देश.
तर छान असं मार्गदर्शनही आपल्याला इथे मिळत आहे.
या सगळ्या सेवांमध्ये काम करू शकता.
नमस्कार दादा. आज शेकडो विद्यार्थ्यांचा इथे गुणगौरव सोहळा पार पडणार आहे, आज काय बोलाल?
बरं, या सगळ्या UPSC परीक्षा, MPSC परीक्षा, पर्टिक्युलरली UPSC बद्दल आपल्याकडे गैरसमजच जास्त असतात.
खरं म्हणजे खूप उल्लेखनीय या ठिकाणी कार्यक्रम होतोय. मी शिवसेना Uddhav बाळासाहेब ठाकरे आमच्या पक्षाचे जे शहर प्रमुख आहेत किशोरजी पाटील साहेब यांचे या ठिकाणी मी धन्यवाद मानतो की त्यांनी आज हा उपक्रम या ठिकाणी जो विद्यार्थ्यांचा गुणगौरव कार्यक्रम ठेवलेला आहे, हा कार्यक्रम ठेवण्यापाठीमागचं त्यांचं असणारं कारण हे नक्कीच इथं असणाऱ्या सर्व जे 10वीचे आणि 12वीचे जे विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी त्यांचं भविष्य घडवण्यासाठी नक्कीच एक प्रेरणा ठरेल.
म्हणजे आपल्याकडे बऱ्याच लोकांना UPSC परीक्षेमधून जे IAS IPS अधिकारी असतात, हे IAS IPS अधिकारी किती उच्च दर्जाचे आणि किती जबरदस्त लाईफ जगतात, त्यांची सॅलरी काय असते, त्यांचं स्टँडर्ड ऑफ लाईफ काय असतं याच्याबद्दल माहितीच नसते. आणि त्याच्यामुळे साधारणपणे आपल्याकडे लोक काय विचार केला जातो की आम्हाला पुढे जाऊन इंजिनियर बनायचंय.
आणि जी मुलं अजून 10वीसाठी जाणार आहेत किंवा 12वीसाठी जे परीक्षा देतील पुढं, त्यांच्यासाठी देखील ही प्रेरणा राहील की अशा प्रकारचे उपक्रम या बदलापूर शहरामध्ये होत आहेत की जेणेकरून विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी चालना मिळावी आणि विद्यार्थ्यांचं त्यांचं जे शिक्षण आहे ते घेण्यासाठी त्यांना प्रेरणा मिळावी.
बना, नक्कीच खूप चांगलं आहे, भरपूर ऑप्शन्स आहेत, खूप मोठी मोठी जॉब ऑपॉर्च्युनिटीज त्याच्यामधून मिळतील. MBA करायचंय, करा, खूप छान आहे.
या उद्देशाने असे कार्यक्रम जर घेता आले आणि घेत आहेत त्याबद्दल मी शिवसेना शहर प्रमुख किशोरजी पाटील यांचा या ठिकाणी धन्यवाद मानतो.
पण या सगळ्यांपेक्षा भारतातील सर्वोत्तम करिअर ऑपॉर्च्युनिटी कोणती असेल? मी म्हणतोय की भारतातील सर्वोत्तम करिअर ऑपॉर्च्युनिटी कोणती असेल तर नक्कीच UPSC परीक्षा देऊन IAS अधिकारी बनणं किंवा IPS अधिकारी बनणं ही भारतातील सर्वोत्तम करिअर ऑपॉर्च्युनिटी आहे.
मी राष्ट्रवादी ठाणा जिल्हा सरचिटणीस आहे शरदचंद्र पवार पक्षामध्ये, तर आमच्या पक्षाकडनंही आणि महाविकास आघाडीकडनंही त्यांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
छान. तर शिवसेना शहर प्रमुख किशोरजी पाटील सर यांच्या माध्यमातून जर आज आपण बघितलं तर शेकडो विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात येणार आहे.
पुन्हा एकदा आपण सगळेच जण जेव्हा आपल्या करिअरचा विचार करतो तेव्हा
अर्थात त्यामध्ये खूप अशा मुली सुद्धा आहेत आणि स्त्रियांचं सुद्धा आपल्याला इथे मार्गदर्शन लाभणार आहे, त्यांच्याशी आपण बोलूया.
या करिअरचा विचार करताना सगळ्यांचा पहिला एक दृष्टिकोन
नमस्कार मॅम.
जय महाराष्ट्र.
आज भरपूर अशा मुली सुद्धा इथे उपस्थित आहेत, त्यांना काय मार्गदर्शन कराल, काय
असतो की मी ज्या फील्डमध्ये जाणार आहे तिकडे मला सॅलरी किती मिळणार, पैसा किती मिळणार.
आज मी एकच मार्गदर्शन करते की शहराचे, राज्याचे आणि राष्ट्राचं भवितव्य आहे विद्यार्थी.
कारण आपण सगळेजण मनी माइंडेड आहोत. आम्हाला देशावर प्रेम असतं, पण देशावर प्रेम करताना सुद्धा आम्हाला पैसा किती मिळणार आहे हे अधिक महत्वाचं असतं.
त्यामुळे हा विद्यार्थी घडवणं आणि ह्या विद्यार्थ्याला प्रोत्साहन देणं हे खूप महत्वाचं आहे. त्यामुळे आमच्या शहर शाखेतर्फे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे आणि आमचे जे किशोरदादा पाटील आहेत यांच्या मार्फत आज आम्ही गुणगौरव सोहळा संपन्न केला आहे.
पण तुम्हाला नक्कीच सांगतो की जेव्हा तुम्ही IAS IPS अधिकारी होता तेव्हा सरकारने तुम्हाला एक चांगलं आयुष्य जगता येईल एवढी सॅलरी तुम्हाला नक्कीच ठेवली आहे.
तर त्यानिमित्ताने विद्यार्थ्यांची संख्या तर प्रचंड आहे आणि हा जो गुणगौरव सोहळा आहे हा आमच्या शिवसेना प्रमुख Balasaheb Thackeray यांनी अविरतपणे चालू केलेली ही प्रथा आहे आणि ती प्रथा आजही कार्यरत आहे आणि ती पुढेही चालू ठेवू आम्ही.
तुम्हाला पैसा, पैशाची मान सन्मान सगळं सगळं या UPSC परीक्षेमधून तुम्हाला मिळू शकतं. आपल्याकडे एक गैरसमज असतो की या परीक्षा
अशा प्रकारे आम्ही मुलांचं प्रोत्साहन कसं वाढेल यासाठी आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करू.
आपल्याकडची लोक नाही पास होत.
धन्यवाद.
म्हणजे माझ्यासमोर बसलेले बहुतेक लोक
जय महाराष्ट्र.
काय बोलाल, आज कसं वाटतंय?
मराठी असतील असं गृहीत धरून बोलतोय.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी
आपल्याकडे खूप मोठा गैरसमज आहे की मराठी लोक युपीएससी परीक्षेमध्ये नाही पास होत, IAS अधिकारी होणं हे आपलं काम नाहीये.
उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे मुलांचा गुणगौरव सोहळा करण्यात येतो, कारण की त्याच्यामुळे मुलांचं प्रोत्साहन वगैरे वाढतं आणि खूप मुलींना यावर्षी खूप छान पर्सेंटेज पडले आणि मग त्यांना असं काही आपण छोटासा त्यांचा सत्कार केला तर त्यांना अजून प्रोत्साहन मिळतं आणि छान पुढे त्यांना.
मग आमचं काम फक्त क्लार्क बनणे एवढंच आहे का? याच्या पलीकडे आपण काहीतरी मोठा विचार करू शकतो का? आपण नेहमी म्हणतो की महाराष्ट्रात बाहेरचे अधिकारी का
खूप छान,
का नाही येणार? तुम्ही अधिकारीच बनत नसणार तर बाहेरचेच अधिकारी तुमच्या वर्गावर येऊन बसणार.
धन्यवाद. मॅडम, आज कसं वाटतंय या ठिकाणी येऊन?
मग त्यासाठी महाराष्ट्रातले जास्तीत जास्त अधिकारी
आज शेकडो मुलींचा जो आहे महिला.
जय महाराष्ट्र.
निर्माण करणं हे आपली खरं तर कर्तव्य आहे, हे आपलं काम आहे.
प्रथमतः जे 10वी आणि 12वी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचं मी अभिनंदन करते आणि आमची शहर शाखा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यातर्फे किशोरदादा पाटील शहर प्रमुख यांनी हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्याला आमचा उत्स्फूर्त प्रतिसाद बघून आम्हाला चांगलं वाटतंय.
पण त्यासाठी खरंच आपण पालक म्हणून, आपण समाज म्हणून खरंच त्या दृष्टीने जबरदस्त प्रयत्न करतोय का? बरं, मुळात हा गैरसमज आहे असं मी म्हटलो, कारण दरवर्षी ज्यावेळी युपीएससीचा रिझल्ट लागतो, आपल्या इथे म्हणतात की आमच्याकडची मुलं युपीएससी
जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर
पास होत नाही, पण दरवर्षी जेव्हा युपीएससीचा रिझल्ट लागतो त्यावेळी दरवर्षी किमान 9 ते 10% मुलं ही महाराष्ट्रातली असतात.
बोलणार आपण आपण आता इथे बघूया, सर आहेत आपल्यासोबत.
मग जर 10% मुलं दरवर्षी महाराष्ट्र या एका राज्यातले असेल तर महाराष्ट्रातनं युपीएससी पास होणारे विद्यार्थी नसतात असं म्हणणं हा खरं तर खूप मोठा अपमान आहे महाराष्ट्राचा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे जर आपण बघितलं शहर शाखा आयोजित 10वी 12वीच्या विद्यार्थी सोहळा जो आहे बाईट.
आणि तो आपण सगळेजण करत असतो. काहीतरी चुकीचे व्हॉट्सअपवर काहीतरी चुकीची माहिती आपण बघतो आणि त्या माहितीच्या आधारावर आपण काहीतरी चुकीचे अंदाज ठरवत असतो.
तर जर आपण बघितलं सर्वांची बघा, तर असे जे आहे गुणगौरव सोहळा सन्मान चिन्ह जे आहे इथे विद्यार्थ्यांना दिले जाणार आहे.
बरं, आणखी एक खूप मोठा गैरसमज असा आहे की या युपीएससीच्या परीक्षांसाठी मार्गदर्शनासाठी दिल्लीला जायला लागतं, प्रचंड खर्च होतो आणि मग एवढा सगळा खर्च केल्यानंतर आपल्याला सक्सेस मिळेल की नाही याची गॅरंटी नाही.
अर्थात 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आज इथे पार पडणार आहे. आपण विद्यार्थ्यांची उपस्थिती बघूया किती जास्त आहे ते. सध्या जर आपण स्टेजवर बघितलं आता तर
पुन्हा चुकीच्या माहितीच्या आधारावर बनवलेले हे सगळे अंदाज आहेत.
महेश सावंत सर आहेत, त्यांचं मार्गदर्शन जे आहे इथे विद्यार्थ्यांना लाभतं आहे.
कारण खरं तर दिल्लीला जे काही 1.5-2 लाख विद्यार्थी आजच्या घडीला अभ्यास करतायत त्यापैकी फार फार तर 100 लोक दिल्लीतनं पास होतात आणि बाकीचे सगळे 800 विद्यार्थी आहेत ते भारताच्या वेगवेगळ्या शहरांमध्ये अभ्यास करणारे असतात आणि त्याच्यातला एका दुसरा विद्यार्थी आपल्या बदलापूर शहरातला असतो.
अर्थात जर आपण लक्ष केंद्रित केलं तर सार्थक जोशी सुद्धा इथे आहे, ज्यांनी प्रथम जो आहे क्रमांक मिळवलेला आहे. नमस्कार, कसं वाटतंय आज इथे येऊन? छान वाटतं. छान वाटतंय. खूप सारे विद्यार्थी इथे आहेत, आपण तिकडेही जाऊया मध्ये एकदा इकडे घ्या.
आमच्या ध्रुव अकॅडमीच्या माध्यमातून दरवर्षी 1-2 विद्यार्थी
तर महेश सावंत सर इथे आहेत आणि विद्यार्थ्यांना जे आहे मार्गदर्शन ते इथे करत आहेत.
युपीएससी परीक्षेमधून, एमपीएससी परीक्षेमधून दरवर्षी पास होतात.
आज शेकडो विद्यार्थी इथे आलेले आहेत.
आणि दुर्दैवाने आपण मात्र म्हणतो आमच्या बदलापुरात कुठे असलं मार्गदर्शन मिळतं. आत्ता जेव्हा एमपीएससीची राज्यसेवा परीक्षा झाली, मला सांगायला अभिमान वाटतो, नक्कीच अभिमान वाटतो की आता जेव्हा राज्यसेवा परीक्षा झाली, या राज्यसेवा परीक्षेमधून महाराष्ट्र शासनासाठी लागणारे उच्च अधिकारी मिळतात.
शेकडो विद्यार्थी जे आहेत इथे आलेले आहेत सध्या आणि त्यांचा गुणगौरव सोहळा इथे पार पडणार आहे.
या राज्यसेवा परीक्षेमधून इथल्या बदलापूर जवळच्या वांगणी गावातली एक मुलगी, सर्वसामान्य कुटुंबातली एक मुलगी, जी जिद्दीने प्रयत्न करत होती आणि त्या मुलीने आपल्या फक्त जिद्दीच्या जोरावर राज्यसेवा परीक्षेमध्ये उच्च क्रमांक मिळवला.
तुमच्या काही प्रतिक्रिया असतील ते सुद्धा कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच देत चला. यांना विचार. आज कसं वाटतंय इथे गुणगौरव सोहळा पार पडतो आहे? कितवीची परीक्षा पास केलेली आहे? 10ची. किती पर्सेंटेज आले?
म्हणजे
94.
अरे वा, खूप छान.
आपल्याकडचे विद्यार्थी परीक्षा पास होतात हे पुन्हा पुन्हा सिद्ध झालेले.
कुठल्या शाळेत होतीस? कार्मेल. छान. तुझं नाव काय?
जान्हवी मुराबिया.
जान्हवी.
पण काही वेळा असं वाटतं की सर
कितवीची परीक्षा पास केलीस? हा, 10वी की 12वी?
10वी.
त्याला खूप वेळ लागतो ना.
10वी. किती आले पर्सेंटेज?
92.
अरे वा, खूप छान.
आमचा अभिषेक शर्मा नावाचा एक विद्यार्थी आहे
तुम्ही सगळ्या एकाच ह्याच्यात का? वेगळ्या वेगळ्या शाळेच्या आहात?
वेगळे शाळेत.
ज्याने वयाच्या 22व्या वर्षी
तू कुठल्या शाळेची आहेस?
IS.
म्हणजे पहिल्या सत्रामध्ये UPSC परीक्षा उत्तीर्ण केलेली आहे.
का? तर आज विद्यार्थ्यांमध्ये एक वेगळाच जल्लोष आपल्याला इथे दिसतो आहे, वेगळाच उत्साह आपल्याला इथे दिसतो आहे.
मी सांगायचा मुद्दा, माझ्या क्लासची ऍडव्हर्टाईज नाही करत आहे, सांगायचा मुद्दा आहे की बऱ्याच वेळा आपण म्हणतो की UPSC परीक्षा आपल्याकडची मुलं कुठे पास होतात, MPSC विद्यार्थी आपल्याकडचे कुठे पास होतात, तर असे पास होणारे विद्यार्थी आहेत, आपल्यातूनच आहेत.
त्यांच्याशी बोलूया आपण. कुठल्या शाळेतली आहेस? भाग्येश. तुमच्या काय प्रतिक्रिया असतील ते सुद्धा नक्कीच देत चला. इकडेही बघूया आपण. मुलींची जी संख्या आहे आपल्याला जास्त दिसते आहे इथे. हाय.
हॅलो.
तर कितवीची परीक्षा पास केली आहेस?
बरं, या सगळ्यानंतर आणखीन एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा, करिअरची अपॉर्च्युनिटी आपण जेव्हा बोलतो तेव्हा या UPSC परीक्षा, MPSC परीक्षा अनसर्टनिटी आहे का?
10ची. काय नाव तुझं? आर्या पिल्लई. आर्या. छान. बघूया आपण.
नाही, डेफिनेटली नाही. कारण या परीक्षांचा अभ्यास जर खरंच मनापासून केला तर कदाचित थोड्याशा उशिराने का होईना पण सक्सेस मिळतच मिळतो.
सर, आज शेकडो विद्यार्थी इथे आलेले आहे, एक वेगळाच आनंद आहे. आज काय बोल?
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार होतो आहे आणि ही नक्कीच अभिमानास्पद गोष्ट आहे.
कारण माझ्या अकॅडमीमधून जे सगळे विद्यार्थी आतापर्यंत वेगवेगळ्या परीक्षांना, फक्त एक नक्की आहे की अभ्यास खूप सिन्सिअरली करायला लागतो.
सर्व विद्यार्थ्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप मारण्याचा एक छोटासा प्रयत्न आहे आणि भविष्यात पण आम्ही शिवसेना पक्षातर्फे सर्व विद्यार्थ्यांना योग्य ते मार्गदर्शन आणि योग्य ते गायडन्स कायम करत राहू पक्षाच्या वतीने.
तुम्हाला जर मोठं स्वप्न मिळवायचं असेल, खूप उच्च अधिकार पद मिळवायचं असेल तर टाइमपास करून किंवा करायचा म्हणून मी अभ्यास केला आणि म्हणून ते मला मिळालं असं नाही होत. त्याच्यासाठी एक डेफिनेट प्लॅन लागतं, त्याच्यासाठी अभ्यासाची एक निश्चित दिशा लागते, योग्य मार्गदर्शन लागतं.
धन्यवाद. काय बोलायला आज कसं वाटतं?
अलीकडे आणखीन एक नवीन प्रकार आहे
हरकत नाही. महिलाही आपल्याला इथे दिसत आहेत. नमस्कार मॅम.
की बऱ्याच विद्यार्थ्यांना असं वाटतं की युट्यूबवरती फ्री मध्ये लेक्चर जे मिळतात ते फ्री मधले लेक्चर ऐकून मी UPSC आणि MPSC परीक्षा
किती टक्के पडलेले आहेत मुलीला? कोणत्या शाळेत? 97. अरे वा, छान. कुठे राहतात आपण बदलापूरमध्ये? काय नाव तुझं?
वैष्णवी भोसलेकर.
पास होईल.
कुठल्या शाळेत होतीस?
बँकिंगची तयारी करणाऱ्या बऱ्याच विद्यार्थ्यांचा हा खूप
Fatima high school.
तर आज विद्यार्थ्यांमध्ये एक वेगळाच आपल्याला जल्लोष इथे दिसतो आहे.
मोठा गैरसमज असतो. पुन्हा बँकिंग सारखं जे क्षेत्र आहे ना, यामध्ये लाखो संधी उपलब्ध आहेत.
नमस्कार. काय नाव आपलं?
Purvaja.
आपल्याकडची लोक बऱ्याच वेळा म्हणतात
किती पर्सेंटेज आले? कुठल्या शाळेत होतीस?
फातिमा स्कूलमध्ये 96.6.
आणि माझ्याकडे येतात काउन्सिलिंगला, तेव्हा ते म्हणत असतात की सर अलीकडे ना नोकऱ्या उपलब्ध कुठे आहेत, तो तर सारख्या नोकऱ्या उपलब्ध नाहीये.
90च्या वरतीच पर्सेंटेज आपल्याला इथे दिसत आहेत सगळ्यांमध्ये. जर आपण बघितलं तर साईडला एक नजर टाकूया आपण.
पण खरं तर आजच्या घडीला सुद्धा, आज सुद्धा देशभरात लाखो संधी उपलब्ध आहेत. अशी अनेक सरकारी संस्था आहेत, BARC, Indian oil किंवा यांसारख्या अशा अनेक सरकारी संस्था आहेत की ज्यांमधून लाखो रुपये दरमहा सॅलरी,
काय ना, महाराष्ट्रात दुसरा आलाय.
बोला ना,
लाख नाही कितीतरी लाखांची दरमहा सॅलरी तुम्हाला मिळू शकेल, एवढ्या मोठ्या पगाराच्या नोकऱ्या उपलब्ध आहेत.
लाईव्ह आहे. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह पुन्हा एकदा 10वी आणि 12वीमध्ये पास झालेल्या सगळ्या विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप धन्यवाद.
बरं, ह्या नोकऱ्या मिळवण्यासाठी ज्या स्पर्धा परीक्षा घेतल्या जातात या स्पर्धा फारच अवघड नसतात बरं का. अगदी UPSC सारखी परीक्षा जी आहे ज्याच्याबद्दल आपल्याकडे खूप गैरसमज आहे, ती UPSC ची परीक्षा सुद्धा म्हणजे त्याच्यामध्ये एकही